नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील लोणावळा नगर परिषद हद्दीलगत कुसगाव बुद्रुक हद्दीतील सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटीकडनं या ठिकाणी विद्यार्थ्यांची पिळवणूक आणि छळवणूक होत आहे आणि त्यातच त्यांची गैरसोय होते. यामध्ये जे काही कर्मचाऱ्यांचा संप 19 जानेवारीपासून सुरू झालेला आहे. अद्याप कर्मचाऱ्यांचा 14 महिन्याचा पगार न दिल्यामुळं कर्मचारी बेमुदत संपावर गेलेले आहेत आणि विद्यार्थ्यांची अतोनात या ठिकाणी पिळवणूक होत आहे. तर प्रत्यक्षात आम्ही जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगा?
माझं नाव ऋषिकेश हाजीनाथ जायभाये. मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचा मावळचा कार्यकर्ता आहे. आज माझ्या कॉलेजमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात शिक्षक नसल्यामुळे, बाकीच्या अनेक अडचणी असल्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. त्यामुळे कॉलेजने 10 दिवसाची ना बेमुदत सुट्टी दिलेली आहे. ज्याचं काही कारण नसताना सुट्टी देऊन विद्यार्थी घरी गेलेले आहे. त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात त्या गोष्टीचं नुकसान होत आहे आणि अनेक विद्यार्थी घरी गेल्यामुळं कॉलेज बंद आहे आणि युनिव्हर्सिटीचे पेपरसुद्धा येणार आहेत. अचानक पेपर आल्यानंतर विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं शिक्षण न भेटल्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. परत अनेक गोष्टी आहेत, अनेक समस्या आहेत, जसे की जेवणाच्या समस्या, पाणी खराब भेटते साफसफाई नसल्यामुळं आणि कचरा जास्त वाढल्यामुळं, कर्मचारी सुट्टीवर असल्यामुळं कचरा वाढला आहे, कर्मचाऱ्यांचा संप आहे आणि त्यामुळं कचरा वाढला आहे कॅम्पसमध्ये आणि त्याच्यामुळं अनेक विद्यार्थी आजारी पडायला लागले होते.
कर्मचाऱ्यांचा संप.
आणि आमच्या कॉलेजमध्ये एक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये फक्त आणि फक्त एकच गोळी देतात आम्हाला सगळ्यांना, पॅरासिटामॉल म्हणून, कोणतं पण आजार असेल तर. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक आजार वाढण्याची शक्यता झाली आहे. त्यामुळं अनेक विद्यार्थी.
काय नाव तुमचं, काय सांगा?
नमस्कार, माझं नाव आशुतोष राणे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मावळ जिल्हा जिल्हा संयोजक. तसं तर काल आमची एक बैठक झाली होती आपले campus director doctor MS Gaikwad सरांसोबत. त्याच्यामध्ये मुख्यतः दोन मुद्दे मांडण्यात आले होते. त्याच्यामध्ये एक कॉलेजचे विद्यार्थ्यांचे होते आणि दुसरे स्कूलचे विद्यार्थ्यांचे होते. कॉलेजचे विद्यार्थ्यांचे सध्या असं झालं की फर्स्ट इयर सेकंड इयरचे एक्झाम झाल्यामुळे ते घरी गेलेले आहेत, बट तरी हॉस्टेलची स्वच्छता झाली नाही, कारण की आपले कर्मचारी बांधव जे आहेत ते संपावरती बसलेले आहेत. हॉस्टेलमध्ये असं झालं की आपण 70,000 रुपये पे केलेले आहेत विद्यार्थी म्हणून, त्याच्यापैकी 8,400 रुपये हे मेंटेनन्सचे आहेत, 24,400 रुपये हे हॉस्टेल रेंट आहे आणि 31,200 रुपये हे मेसचे चार्जेस, असे एकूण 70,000 रुपये आपल्याकडून घेतलेले आहेत. बट त्यानुसार आपल्याला सुविधा भेटत नाही. सध्याच्या संपामुळे क्लिनलीनेस होत नाही आहे कॅम्पसमुळे. हॉस्टेलची जर गोष्ट केली जाईल तर कचरा कुंडी भरलेली आहे, वॉशरूम क्लीन होत नाही आहे आणि कॉरिडॉरमध्ये आणि आमच्या रूममध्ये सुद्धा कचरा भरलेला आहे. काही दिवसापूर्वी मला काही पालकांचे कॉल वगैरे आले. त्यांनी सांगितलं की त्यांनी पैसे भरलेले आहे, बट या संपामुळे बस ड्रायव्हर नसल्यामुळे त्यांनी बसचे जे चार्जेस दिलेले आहेत त्यांना बसची सुविधा उपलब्ध होत नाही आहे. स्कूलमध्ये टीचर्सची कमतरता आहेत, म्हणजे लेक्चर क्लासेस होत आहेत बट काही क्लासेस होत नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांचा अकॅडमिक लॉस होत आहे. तिसरा मुद्दा म्हणजे असा की स्कूलचे वॉशरूम क्लीन होत नाही आहे. लहान लहान विद्यार्थ्यांचे वॉशरूम क्लीन न होण्याचा हा फार मोठा मुद्दा आहे. त्या व्यतिरिक्त जे ओव्हरऑल मेंटेनन्स आहे, म्हणजे जसं ॲडमिनिस्ट्रेशन चाललं पाहिजे तसंच चालत नाही आहे. याबद्दल आम्ही कॅम्पस डायरेक्टर यांच्याशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की सोमवारपर्यंत ते प्रयत्न करतील, बट अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या निमित्ताने आम्ही त्यांना एक दिनांक मागितला की त्या तारखेपर्यंत सगळे मुद्दे हे विद्यार्थ्यांचे सोडवण्यात यावे. त्यांनी आम्हाला 9 तारीख अशी सुचवण्यात आली, बट आम्हाला असं वाटतं 9 तारीखपर्यंत जे हे आहेत समस्या आहेत ते सोडवण्यात नाही येतील. जर 9 तारखेपर्यंत हे सगळे समस्या सोडवण्यात नाही आल्यात तर 9 तारखेनंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आक्रमक पद्धतीने पण कायदेशीर पद्धतीने एक प्रोटेस्ट करूया. धन्यवाद.
काय नाव, काय सांगाल?
मी किशोर गणेश सांगळे, मी बुलढाण्यातून आलेलो आहे इथं सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी लोणावळ्यामध्ये शिकायला. माझं गाव इथून 400 ते 500 किलोमीटरच्या अंतरावर आहे. एवढ्या लांबून मी इथं 1.5 लाख रुपये कॉलेजची फी भरून आलेलो आहे. मला इथं 1.5 वर्ष झाले शिकून. मला कोणत्याही प्रकारची सुविधा, जसं कॉलेजची फॅसिलिटी असते, ती मिळाली नाही आहे ना. मला ग्राउंडमध्ये जे जे आपल्याला हे असते, फॅसिलिटी असते, ती सुविधा पण मला मिळालेलं नाही. दीड दीड लाख रुपये जर आपण फी भरत आहे, आपल्याला जर कॉलेज ती सुविधा देऊन नाही राहिलं तर आपला या कॉलेजमध्ये राहून काही फायदाच नाही ना. आता सध्या काही कर्मचारी बांधव संपावर आहे, त्यांचं पगार झाले नसल्यामुळे. तर आमच्या कॉलेजचे सगळे जे कॅम्पसचे हॉस्टेल आहे ते क्लीन नाही अजिबात. समजा याचं आपलं बाथरूम स्वच्छ नाही, काय टॉयलेट स्वच्छ नाही, रूम स्वच्छ नाही आहे, असे बरेच समस्या आहे आमच्या कॉलेजमध्ये. असं कितीक दिवस चालणार? आम्ही दीड दीड लाख रुपये भरून इथं शिकायला आलेलो आहे. आम्ही आता असंच नाही की आम्ही अंबानीच्या घरातले, आम्ही पण एक सर्वसाधारण मिडल क्लासमधल्या घराण्यातले विद्यार्थी आहे. आम्हाला पण कुठंतरी शिकल्याशिवाय पर्याय नाही. माझं स्वतःचं जर वैयक्तिक उदाहरण सांगायचं गेलं की मला पण वडील नाही आहे. मला शिकल्याशिवाय गत्यंतर नाही. आमचं 1.5 वर्ष झाले, फर्स्ट इयरमध्ये तर लेक्चर झाले, पण सेकंड इयरमध्ये आमचे लेक्चरच झाले नाही. लेक्चर न होऊन आमचे पेपर झाले. काय लिहिणार आहे आम्ही सगळे विद्यार्थी इथं पेपरामध्ये? आम्ही असं जर अपेक्षा नाही करेल ना आमच्या कॉलेजकडून. दीड दीड लाख रुपये तुम्ही फी घेताय, तिथं आमचे लेक्चर टाईमवर होत नाही, कॉलेजचे शिक्षक शिकवायला येत नाही. जर आले पण तर ते मधातच कुठंतरी बंप मारून जात आहे. एकावर केव्हापर्यंत चालन हे? जर असं जर तुम्ही कॉलेजसाठी जर चालू ठेवलं, आम्ही विद्यार्थी सेना शांत बसणार नाही. आम्ही पण रस्त्यावर उतरल्याशिवाय थांबणार नाही अजिबात. धन्यवाद.
सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटी या सोसायटीमध्ये हजारो विद्यार्थी प्रवेश घेतात, पण या ठिकाणच्या ज्या इमारती बघितल्या त्या काळवंडलेल्या आहेत. हे हॉस्टेल आहे आणि कामगारांनी 19 जानेवारी 2026 पासून बेमुदत संप पुकारलेला आहे. त्यामुळं परिसरामध्ये अस्वच्छता आहे. मग हॉस्टेल असेल किंवा इतर ठिकाणी पूर्ण परिसर अस्वच्छ झालेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. आणि त्यातच विद्यार्थ्यांना या सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटीकडनं ज्या सुविधा मिळायच्या त्या मिळत नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षात या ठिकाणी व्यथा मांडलेल्या आहेत. तर या सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटीचे प्रमुख मारुती नवले सर जे आहेत या प्रश्नाकडे लक्ष देणार आहेत का? कामगार 19 जानेवारीपासून या ठिकाणी बेमुदत संपावर आहे, त्यांचा संप लवकर मिटणार आहे का? यामुळे विद्यार्थ्यांनाही वेठीस धरलं जाते. बघूयात प्रशासनाकडनं यावर काय कारवाई होती, विद्यार्थ्यांच्या व्यथा जाणून प्रशासन जागी होतंय का? 9 फेब्रुवारीची तारीख दिलेली आहे की 9 फेब्रुवारीपर्यंत आम्ही सर्व व्यवस्थित करू. जर केलं नाही तर या विद्यार्थी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.